श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे ते म्हणजे की रक्षाबंधनच्या दिवशी बहिणीने भावाला राखी कधी बांधायची आहे, शुभ मुहूर्त कोणता आहे, त्याचबरोबर भद्रकाळ जे आहे ते कधीपासून सुरू होणार आहे आणि कोणत्या दिशेला बसून बहिणीने भावाला राखी बांधायची आहे, औक्षण करत असताना त्या तामणामध्ये त्या ताटामध्ये कोणकोणत्या वस्तू घेतल्या पाहिजे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करू करू शकता. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, रक्षाबंधन हा सण श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी झाल्यानंतर जी Narali pornima येत असते त्या नारळी पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन हा सण प्रत्येक वर्षी येत असतो. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की रक्षाबंधन हा सण बहीण आणि भावासाठी खूप महत्त्वाचा असतो. बहीण आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी आतुरतेने भावाची वाट बघत असते आणि भाऊ आपल्या बहिणीकडून राखी बांधून घेण्यासाठी तो सुद्धा आतुरतेने वाट बघत असतो. हा सण बहिणीच्या बहीण आणि भावाच्या प्रेमाचा हा एक दिवस आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की कोणी म्हणजे भाऊ असेल किंवा बहीण असेल, जिथे कुठे असेल, बहीण जिथे कुठे असेल तिला वाटतं की आपण आपल्या भावाकडे जावं आणि भावालाही असंच वाटतं की ज्या ठिकाणी भाऊ आहे त्या ठिकाणाहून आपल्या बहिणीकडे जाऊन राखी बांधून घ्यावं असं भावाला सुद्धा वाटत असतं. हा सण खूप महत्त्वाचा आहे आपल्यासाठी, म्हणजे बहीण आणि भावासाठी. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये रक्षाबंधनाला खूप महत्त्व देतो, म्हणजे हिंदू धर्मामध्ये या सणाला खूप महत्त्व दिले गेले जा दिलं गेलेलं आहे. तर या दिवशी या दिवशी बहीण भावाला राखी बांधत असते आणि भाऊ भावाच्यानं जी गोष्ट होईल, जी भेटवस्तू असेल, जे त्याच्याच्यानं देणं होईल ती एक भेटवस्तू आपल्या बहिणीला देत असतो. असा हा सण म्हणजे रक्षाबंधन. तर रक्षाबंधन आहे एकोणीस तारखेला सोमवारी. तर आपला श्रावणी सोमवार हा तिसरा असणार आहे, तो म्हणजे नारळी पौर्णिमेच्या दिवशी आणि त्याच दिवशी रक्षाबंधन आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पौर्णिमा सुरू होणार आहे ती म्हणजे तीन वाजून पंचावन्न मिनिटापासून आणि संपणार आहे अकरा वाजून पं अकरा वाजून पंचावन्न मिनिटाला. म्हणजे पहाट पहा पहाटे एकोणीस तारखेच्या पहाटे सकाळी पौर्णिमा सुरू होईल आहे आणि संपणार आहे ती म्हणजे अकरा वाजून पंचावन्न मिनिटाला, म्हणजे बारा वाजेपर्यंत पौर्णिमा असणार आहे संध्याकाळच्या. म्हणजे दिवसभर पौर्णिमा असणार आहे तीन वाजल्यापासून ते बारा वाजल्यापासून. अशा पद्धतीने पौर्णिमेचा वेळ आहे आणि भद्रकाळ सुद्धा सुरू होणार आहे, त्याचा वेळ तुम्हाला मी सांगते. तर भद्रकाळ सुरू होणार आहे तो म्हणजे पाच वाजून पंचावन्न मिनिटापासून, म्हणजे सहा वाजल्यापासून भद्रकाळ सुरू होणार आहे आणि संपणार आहे तो म्हणजे एक वाजून बत्तीस मिनिटाला. असा हा भद्रकाळ आहे. तर भद्रकाळामध्ये राखी बांधली जात नाही असं म्हटलं जातं की तो जी वेळ आहे म्हणजे सकाळपासून दुपारपर्यंतचा जी वेळ आहे, भद्रकाळचा जी वेळ आहे त्याच्यामध्ये राखी बहीण भावाला बांधत असते. म्हणजे असं खूप ठिकाणी मुहूर्तानुसार राखी बांधली जाते आणि खूप ठिकाणी Narali pornima हा Narali pornima हा सण म्हणजे हा दिवस पौर्णिमेचा दिवस शुभ मानून सकाळपासून म्हणजे रक्षाबंधन सकाळपासून संध्याकाळी म्हणजे दिवसभर आपला जे सण आहे बहीण आणि भावाचा त्याच्यामध्ये बहीण भावाला राखी बांधत असतात. म्हणजे मानणारे शुभ मुहूर्ताचा विचार करतात आणि नाही मानणारे दिवसभर राखी बांधतात, म्हणजे वेळाचा वेळेचा सुद्धा विचार करत नाहीत. तर तुमच्या इकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला राखी बांधायची आहे. तुमच्या इकडे मुहूर्त जर बघत असतील तर तुम्ही मुहूर्तामध्ये राखी बांधू शकता, पण असं एक विचार करा की जी काळ सांगितला जातो किंवा शास्त्र जी सांगत असतं त्या शास्त्रानुसार जर आपण गोष्टी केल्या तर भावासाठी आपल्यासाठी चांगल्या असतात. म्हणून तुम्ही भद्रकाळामध्ये राखी बांधू नका. तुमच्या इकडे पद्धत असेल तर तुम्ही बांधू शकता, म्हणजे असं काही नाही आहे की काहीतरी म्हणजे तो दिवस चांगलाच आहे असं आपल्या मनामध्ये तुम्ही बिलकुल आणू आणू नका की हा दिवस वाईट आहे. ज्या वेळेमध्ये तुम्हाला भावाला राखी बांधायची त्याच वेळेत बांधा, पण एक विचार करून तुम्ही सकाळपासून दीड वाजेपर्यंत दुपारपर्यंत तुम्हाला राखी बांधायची नाही आहे, त्यानंतर तुम्ही राखी बांधला तर खूप चांगलं, म्हणजे एक शुभ मुहूर्ताच्या नंतर म्हणजे शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही राखी बांधू शकता. दीडच्या नंतर तुम्ही नऊ वाजेपर्यंत राखी बांधू शकता, म्हणजे पौर्णिमा संपेत राखी पौर्णिमेपर्यंत तुम्ही राखी बांधू शकता, जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. ते झाल्यानंतर राखी बांधू शकता. ते झाल्यानंतर जी तामण असतं, जे ताट असतं ते ताट कशाचं असायला असायला पाहिजे औक्षण करत असताना. तुम्ही तांब्याचं घेऊ शकता, पितळेचं घेऊ शकता, चांदीचं असेल तर चांदीचं घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये पाच वस्तू खूप महत्त्वाच्या आहेत. तर एक पंती म्हणजे दिवा, दोन वाती एकत्र करून त्याच्यामध्ये ती तेलाचा वापर करायचा आहे. तुपाचा वापर फक्त देवांसाठी केला जातो. त्यानंतर म्हणजे एक समई छोटीशी औक्षण करत असताना ताटामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर अक्षदा, तांदूळ घ्यायचे आहेत, हळदी हळ सॉरी कुंकू घ्यायचं आहे. खूप जण हळदी कुंकू म्हणून पंचपाळमध्ये ठेवलं जातं, तर तुम्ही कुंकू घेऊ शकता आपल्या भावाला औक्षण करत असताना. मग कुंकू घ्यायचं आहे, एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी झाल्यानंतर सोन्याचा काहीतरी दागिना, तुम्ही अंगठी घेऊ शकता किंवा एखादा सोन्याचा मन मणी घेऊ शकता किंवा कानातलं कानातलं घेतलं सोन्याचं तरी चालेल. म्हणजे सोन्याचं सुद्धा काहीतरी त्याच्यामध्ये असलं पाहिजे. त्याचबरोबर काहीतरी गोड साखर घ्या, पेढा घ्या, जी असेल ते तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायचं आहे. अशा पद्धतीने औक्षणचं ताट आपल्या घरा म्हणजे औक्षणचं ताट अशा पद्धतीने ह्या वस्तू त्याच्यामध्ये असल्या पाहिजे. ते झाल्यानंतर भावाचं औक्षण करत असताना कोणत्या दिशेला बसून औक्षण करायचं आहे बहिणीने भावाचं, तर पूर्व पश्चिम या पद्धतीने पूर्व दिशेला पाट कर म्हणजे पाट जी आपण ठेवत असतो भावाला बसण्यासाठी, आसन जी घेत असतो ते पूर्व दिशेला ठेवायचं आहे. आणि आपण म्हणजे पूर्व दिशेला पाट किंवा आसन ठेवायचं आहे. त्याच्या साईडला भोवती त्याच्या आसनच्या त्या पाटाच्या रांगोळी काढायची आहे आणि भावाला भावाचं औक्षण करायचं आहे. अशा पद्धतीने या दिशेला तुमचं तोंड किंवा या दिशेला औक्षण तुम्हाला करायचं आहे भावाचं. हे झाल्यानंतर खूप महत्त्वाची गोष्ट की ह्या जी मी पाच सहा वस्तू तुम्हाला सांगितल्या ताटामधल्या, त्या वस्तूचं काय कारण आहे तर एक लक्षात ठेवा. असं म्हटलं जातं जी दिवा आपण जी पंती घेतली असती म्हणजे त्यांना ज्यावेळेस आपण ओवाळत असतो दिव्याने तर त्याच्यासारखा प्रकाश आपल्या भावाच्या आयुष्यामध्ये असावा यासाठी दिव्याने ओवाळलं जातं. सुपारीसारखं कणखर आपल्या भावाचं जीवन असावं यासाठी सुपारीने ओवाळलं जातं. त्यानंतर जे सोनं आहे, सोन्यानं का ओवाळ ओळा ओवाळवं असं सुद्धा खूप जणांचा प्रश्न असतो. सोनासारखं त्याचं आयुष्य असावं, सोन्या सोन्यासारखी त्यांना भरारी घ्यावं यासाठी सोन्यानं ओवाळलं जातं. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या पारंपरिकनुसार आलेल्या आहेत. म्हणजे जसं जमेल, तुमच्याकडे सोनं नसेल तर तुम्ही चांदीने वापरा म्हणजे ओवाळू शकता, पण सोन्याचं दागिना असला तर खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे ज्या गोष्टी सांगितल्या जातात त्या गोष्टीने जर आपण ओवाळ ओवाळलं तर त्याच्यासाठी चांगलं असतं किंवा आपलं प्रेम त्याच्यातून म्हणजे आपलं प्रेम आपल्या म्हणजे आपलं प्रेम आपल्या भावाबाबतीत काय आहे ते दिसतं. तर सगळ्या गोष्टी की सगळ्याच बहिणीसाठी भाऊ खूप महत्त्वाचा असतो आणि भावालाही आपली बहीण तेवढीच महत्त्वाची असते. यासाठी रक्षाबंधन हा सण एकोणीस तारखेला आहे. तुम्ही शुभ मुहूर्तामध्ये एकोणीस तारखेला दुपारपासून राखी बांधलात तरी चालेल. तुमच्या इकडे जशी पद्धत आहे, तुम्ही तुमच्या घरी जशा पद्धतीने करता तशा पद्धतीने तुम्ही रक्षाबंधन करायचं आहे. त्याचबरोबर एक लक्षात ठेवा, को कोणत्याही ठिकाणी बघू शकता, ज्यावेळेस भाऊ राखी बांधण्यासाठी बसतो त्यावेळेस त्याच्या डोक्यावर टोपी घेतली जाते किंवा रुमाल घेतला जातो. ही पद्धत आपल्या इकडं आहे. म्हणजे जशास तसं म्हणजे आपण ज्यावेळेस कुंकू लावत असतो म्हणजे त्याला ज्यावेळेस टिळा टिळा लावत असतो त्यावेळेस त्याच्या कपाळी त्याच्या डोक्यावर काहीतरी असलं पाहिजे. तुम्ही टोपी देऊ शकता किंवा काहीतरी रुमाल ठेवायला लावा. तर अशा पद्धतीने तुम्हाला रक्षाबंधन करायचं आहे. जसं जमेल तसं तुमच्या तुम्हालाही वाटलं की आपल्या भावाला काहीतरी आपण रक्षाबंधनला काहीतरी भेटवस्तू देऊ तर बहिणीने सुद्धा भावाला देऊ शकते आणि भावाला दिलं तरी भाऊ तर देतच असतो, पण बहिणीने सुद्धा भावाला काहीतरी भेटवस्तू दिली तर खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुमच्या इकडे जशी पद्धत आहे, मी आणखी खूपदा सांगत आहे की जशी पद्धत आहे त्या पद्धतीने रक्षाबंधन करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, काही प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की विचारा. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.